विधानभवनातच काँग्रेस नेत्याचा भाजपमध्ये प्रवेश, कुणी धरली भाजपची वाट? काँग्रेस नेत्याचा भाजपमध्ये प्रवेश. हिंगणघाटमधील या नेत्यांनी आधी उपमुख्यमंत्री, भाजपचे वरिष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर समीर कुणावार यांच्या प्रमुख उपस्थितीत विधानभवन परिसरातच पक्षप्रवेश झाला. आगामी निवडणुकीची तयारी म्हणून प्रत्येक मतदारसंघात भाजपकडून पक्षप्रवेशावर भर आहे. अशात हिंगणघाटमधील काँग्रेस आणि शिवसेनेच्या नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. काँग्रेस शहराध्यक्ष संदीप देरकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्या या पक्षांतराची जिल्ह्यात चर्चा होते. या नेत्यांनी केला पक्षप्रवेश. सभापती ललित डगवार, सुशीला लढी, रवींद्र लढी शिवसेना प्रमुख, कमलेश भोयर उपसरपंच साखरा, रमेशराव मडावी सरपंच परडा, संजय शेळकी धपकी यांनी भाजपत प्रवेश केला. सौ. नीता शेळकी सरपंच धपकी, प्रल्हाद नांदुरकर ग्रामपंचायत सदस्य परडा, नामदेवराव उमाटे समुद्रपूर, नारायणराव बादाने पारोधी, विनायकराव मोंढे अंतरगाव यांनीही भाजपची वाट धरली आहे. निवडणुकीची तयारी म्हणून भाजपकडून ग्रामीण भागात मिशन पक्षप्रवेश राबवण्यात येतंय. त्याच अंतर्गत हिंगणघाटमधील नेत्यांचे पे पक्षप्रवेश झाले आहेत. लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर आहे. अशातच राजकीय नेत्यांचं पक्षांतर सुरू झालं आहे. काँग्रेस आणि शिवसेनेच्या काही नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे येत्या काळात महाराष्ट्रात अनेक मोठे राजकीय बदल झाल्याचं पाहायला मिळण्याची शक्यता आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये इनकमिंग सुरू झालं आहे. त्यामुळे येत्या काळात राज्याच्या राजकारणात काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.